आज माननीय उपसरपंच शहाजी नाना कोल्हे यांनी जिल्हा परिषद सर्कल गुरुपिंपरी सर्कलमधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्या वतीने इच्छुक उमेदवारी अर्ज माननीय राजेश भैया टोपे साहेब यांच्या कार्यालयावर माननीय खोसे साहेब यांच्याकडे दाखल केला. शहाजी कोल्हे अनेक वर्षांपासून तळमळीचे कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख आहे. तसेच प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांना त्यांची सहकार्याची भावना असते. शहाजी कोल्हे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचे कट्टर समर्थक सुद्धा मानले जाते. ते यावेळी म्हणाले की मला पक्षाने संधी दिली तर मी नक्की निवडणूक लढवेल आणि जिंकून येईल. मी गुरुपिंपरी गावचा उपसरपंच असताना माझ्या कार्यकाळात अनेक मोठमोठाली कामे केली. सर्वांना सोबत घेऊन मी सर्कलमध्ये काम केली व करत राहील. मी पक्षाच्या अनेक जिम्मेदारी पार पाडली असून पक्षाने माझ्यावर कोणतीही जिम्मेदारी दिली तर मी ती चौखोपणे सांभाळतो, असे यावेळी त्यांनी सांगितले आहे. तसेच इच्छुक फॉर्म भरताना माझ्या मित्रपरिवारांनी मला उत्कृष्ट प्रतिसाद दिला असून यावेळी सर्कलमधील सर्व गावातील सरपंच, उपसरपंच व पक्षातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. S T Marathi news Maharashtra, Santosh.